आता आपण बेडरूमचा विचार करा. बेडरूममध्ये बेड कसं पाहिजे? दक्षिणेला डोकं, उत्तरेला पाय, पश्चिमेला डोकं, पूर्वेला पाय. Is perfect. पूर्वेला डोकं, पश्चिमेला पाय पण चालेल. तुम्ही कसं आहे, दक्षिण दिशा आणि पश्चिम दिशा ही जड पाहिजे, उत्तर आणि पूर्व हलकी पाहिजे. ओके, मग वॉर्डरोब कुठं आपण दक्षिणेला घेतोय, पैशाचं कपाट उत्तरला तोंड व्हायला, दक्षिण दिशा जड जड झाली माझी, आपला आजारी पडायचं प्रमाण कमी होणार. मग दक्षिणेला बेड मी घेतला आणि उत्तरेला पाय केला की उत्तरला ओपन स्पेस मिळाली की त्यामुळं आजार पण नक्की कमी होणार. किंवा पश्चिमेला बेड घेऊन पूर्वेला पाय केला, समोर ओपन राहिले की अल्टिमेटली परत एनर्जी लेवल पॉझिटिव्ह होणार. आता तुमचं त्या ठिकाणी ड्रेसिंग टेबल जे पाहिजे असं ते नेमकं उत्तर भिंतीला किंवा पूर्व भिंतीला दक्षिण हे घेऊ शकता. ड्रेसिंग टेबल ते का आरसा आहे ना, तू दक्षिणेला घेतला समजा आरसा, मोठा मोठा आरसा घेतला, मग ते डायरेक्ट दक्षिण दिशा वाढेल ना, दहा पंधरा फुटांना जेवढं आहे तेवढं आत वाढेल ना, एक्सटेन्शन ऑफ साऊथ डायरेक्शन होऊन जाईल ना.
हां, हां. हां. हां.
दक्षिण वॉलला तुम्ही घेतलं, चोरी होणे, अनेक वेळा पैसा न टिकणे, आजार पण वाढणे, पती पत्नी भांडण होणे, असं पण होतं.
हां, हां. म्हणून दक्षिणेला बेडरूममध्ये अजिबात आरसा नसावा.
बेडच्या दक्षिणेच्या भिंतीला आरसा नसायलाच पाहिजे आणि पश्चिमेच्या भिंतीला पण नसायला पाहिजे. पश्चिम दिशा वाढते, चोरीचं प्रमाण वाढतं, दक्षिणेला वाढलं की आजारपणा वाढतं. पण उत्तर आणि पूर्व भिंतीला ड्रेसिंग ठेवलं चांगलं, काय वाढलं तर ते उत्तर दिशेला पूर्वेला वाढेल, एक्सटेन्शनचा प्रॉब्लेम तर मला नाही आहे. आता वर्किंग काय करत असाल तुम्ही घरामध्ये, बिझनेस टिप किंवा असं काय, ते जर तुम्हाला ते नॉर्थ वेस्ट कोपऱ्यामध्ये ठेवायचं, त्या ठिकाणी तुम्ही तुमचं जे काय चाललेलं बॅग बिग सगळं ठेवू शकता.
हां. हं.
मुलांनी अभ्यास करायचा असेल तर वायव्य किंवा ईशान्य कोपऱ्यात उत्तर साईडला टेबल असले पाहिजेत. मुलांनी अभ्यास करताना मागं भिंत नाही पाहिजे, समोर भिंत पाहिजे.
हं.
फोकस, जो माणूस ॲडमिनिस्ट्रेशन बिझनेस करतो त्याला मागं भिंत पाहिजे, त्याचा कॉन्फिडन्स लेवल वाढतो, समोर ओपन पाहिजे.
हं.